पंचशील नगर येथील ड्रेनेज लाईन व पिण्याच्या पाण्याची लाईन दुरुस्त किंवा बदली करून देण्याची मागणी पंचशील नगर येथील रहिवाशांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे केली आहे. या भागातील ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. याबरोबरच पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेज मिश्रित पाणी येऊन स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. या सर्व असुविधांमुळे पंचशील नगर येथील नागरिक त्रस्त झाले आहेत.
हा, मग तुम्हाला वाटतं करून द्या आम्ही बस. हा, मग. त्याच्या अगोदर मी दिलतो त्यांना, गावात चांगला सांगतो. त्याच्या अगोदर मी दिलतो. दिवस काम करतात, तिसऱ्या दिवशी परत ड्रेनेजचं पाणी खराब येतं. त्यानंतर पिण्याचं पाणी खूपच घाण पाणी येतंय, पियाला सुद्धा पाणी पिता येत नाही आम्हाला, दुसरं पाणी आणायला लागू राहिलं. माझे मुलं या इतर आमचे समाजात लहान मुलं सगळे आजारी पडलेले आहेत. प्रशासन झोपलेलं सारखं असं वाटतंय, कारण की बघा हे पूर्ण ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, जायला रस्ता नाही.
तुम्ही निवेदन दिलेलं आहे का?
निवेदन दिलेलं दिलेलं नाही, तयारी करून ठेवलेली, ते म्हणजे आम्ही काम करतो. ड्रेनेजचं काम अर्ध केलं, अर्ध्यामध्ये सोडून दिले त्यांनी, पाईपलाईन टाकली, सोडून दिलं काम.
सांगा का
भाऊ, आमची गल्ली ना पाण्याची आणि संडासची लाईन एक झाली. एक तर पाण्याची लाईन वर करा आणि संडासची लाईन वर करून द्या बस.
किती किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
हे लगे आता कण झाले पाच सहा वर्ष, दोन महिने झाले असं सतत वाहत पाणी वावर आले. नुसते पा पाय धुवून सनी घरात जावं लागू राहिले. मग काय करावं याला? ते शिंदे कालनीची लाईन मिळाली ना ती आमच्या त्या पाहिजे लहान महिल्यामध्ये. जी मोठी शिंदे कालनीची लाईन आहे तिकडे मंगल कार्याकडे काढली पाहिजे. सारी शिंदे कालनी आमच्या त्या पाच फुटाच्या गल्लीमध्ये पाणी वर आले. हा मग कळसुबाई दाभाडे.
गेल्या सहा महिन्यापासून इथे पंचशील नगरवासियांना असा हा दुर्गंधीचा त्रास जो आहे, आम्ही वेळोवेळी तक्रार करून सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आमच्या वस्तीमध्ये लहान लहान मुलं खेळतात आणि त्यांचं आरोग्य धोक्यात आहे. इथे आम्ही तीन चार वेळेस निवेदन दिले, पण अतिशय कासवगतीने काम चालू आहे. आणि ते दरवेळी आम्ही जेव्हा त्यांना सांगतो की बाबा इथे लहान मुलांचा प्रश्न असतो, आरोग्याचा प्रश्न असतो, तर ते थोडं तातूर मातूर काम करून ते निघून जातात. माझं नाव सुनील मगरे.